हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त अशी चमचमीत होणारी चिकन बिर्याणी तयार करणार आहोत. त्यासाठी 800 ग्राम चिकन घेतलं, त्याला व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि चिकनचे पीसेस थोडे मोठे केलेले आहेत, एकदम बारीक पीस करून घ्यायचे नाही. बिर्याणीसाठी थोडं वाटण तयार करूया. त्यासाठी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, सोबतच आल्याचे तुकडे सुद्धा घेतलेले आहेत. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घ्यायचं आणि 1 चमचा भरून जिरे घालायचे. अर्धा कप पाणी घालून बारीक असं फाईन वाटण तयार करायचं आहे आपल्याला सर्वात अगोदर. तर पाहू शकता छान असं वाटण तयार झालेलं आहे. तयार केलेलं वाटण सर्व चिकनमध्ये घालायचं आहे. आपल्याला हा चिकन मॅरिनेट करून घ्यायचं, त्यासाठी सर्व वाटण यामध्ये घातलं. आता यामध्ये थोडे खडे मसाले घालायचे. त्यामध्ये मी घेतलेलं आहे 2 तुकडे कलमीचे, 3 ते 4 लवंगा घेतल्या, कर्णफूल, छोटी इलायची, मोठी इलायची आणि मिरे घेतलेले आहेत. हे सर्व सुके मसाले यामध्ये घालायचं. 2 चमचे लाल तिखट वापरायचं आहे. आपण इथे मिरच्यांचा सुद्धा वापर केलं, त्यामुळे तिखट प्रमाणात वापरा. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा भरून गरम मसाला आणि 1 चमचा भरून सुहानाचं बिर्याणी मसाला घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. 1 कप भरून फ्रेश दही घेतलेलं आहे इथे. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचं. आता हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व पीसेसना सर्व मसाला लागेल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. सर्व पीसेसना मस्त असा मसाला लागलेला आहे. आता याला मॅरिनेट होण्यासाठी 20 मिनिटे साईडला ठेवायचं. तर यावरती मी झाकण लावून साईडला ठेवते. आता इथे 7 ते 8 कांदे घेऊन त्यांना व्यवस्थित असं बारीक कट करून घेतलं. अशा पद्धतीने त्यांचे स्लाइस एकदम वेगळे झालेले आहेत, पाहू शकता. आता साईडला 1 तासा अगोदर मी इथे तांदूळ भिजत घातलेले होते. 800 ग्राम चिकन होती तर 800 ग्राम मी तांदूळ भिजवायला घातलेलं होतं आणि घरगुती तांदूळ आहेत हे, बासमती वगैरे काहीही नाही. आता तांदूळ शिजवण्यासाठी पाणी ठेवते मी इथे. पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता यामध्ये थोडे सुके मसाले घालायचे आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे सुके मसाले घालू शकता. लिंबूचा छिलका घालायचा आहे. 1 चमचा भरून तेल घातलेलं आहे, तेलामुळे छान सुटसुटीत होतो भात. चवीनुसार मीठ वापरायचं. 1 चमचा भरून जिरे वापरलेले आहे. मीठ जरा प्रमाणात वापरावं, कारण इथे पाण्यालासुद्धा मीठ लागतं त्यामुळे. आता इथे एका साईडला कढई घेतली. कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल टाकायचं आहे.
तर मी ते 6 चमचे भरून तेल वापरलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम तेलावरती कांदे सोडायचे. कांद्यांना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती कांदे मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम जर मीडियम केली तर कांदे मऊ होतील, कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे हाय फ्लेमवरतीच मस्त असं फ्राय करून घ्यायचे आहेत सर्व कांदे. तुमच्या इथे जर जास्तच बिर्याणी तयार होत असेल तर नेहमी कांदे लागतात, तर तुम्ही उन्हाळ्यामध्येच त्यांना वाळवून ठेवू शकता आणि जेव्हा बिर्याणी बनवायची असेल तेव्हा फक्त तळून घ्यायचं, त्याने पटकन तयार होतात कांदे कुरकुरीत. तर अशा पद्धतीने छान असं गोल्डन कलर आलेला आहे सर्व कांद्यांना आणि कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत कांदे. आता आपण यांना तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं आहे. सर्व कांदे काढून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची. या गॅसवरती म्हणजे मोठ्या आचेच्या गॅसवरती मी इथे पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. तर पाहू शकता पाण्याला पटकन उकळी आली. आता भिजत घातलेले तांदूळ यामध्ये सोडायचे आहेत उकडलेल्या पाण्यामध्ये आणि याला छान असं हाय फ्लेमवरती ढवळत राहायचं आहे, शिजू द्यायचं आहे भात असं. तर आपल्याला इथे पूर्णपणे भात शिजू द्यायचं नाही, तर 70 ते 75% तांदूळ शिजेल एवढाच तांदूळ शिजवून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही. तर पाहू शकता 15 मिनिटे झालेले आहेत, भात छान मऊ झालेला आहे. जर आपण असं दाबून बघितलं तर त्याचे तुकडे होत नाही, तर सॉफ्ट होतो. सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तांदूळ शिजू द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने 75% तांदूळ शिजलेला आहे. आता आपण लिंबू टाकलेलं होतं तो सुद्धा काढून घ्यायचं आणि याला चाळणीमध्ये सर्व तांदूळ काढून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजलेला भात काढून घ्यायचा आहे. सर्व तांदूळ मी काढून घेतले अशा पद्धतीने. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे, ज्यामध्ये आपण कांदे फ्राय करून घेतलेले होते तीच कढई यावरती ठेवायची. तर पाहू शकता चाळणीमध्ये सर्व भात काढून घेतलं. याला असं थोडं मोकळं करत राहायचं आहे जेणेकरून ते सेट होणार नाही. तर तेल छान गरम झालेलं आहे आणि गरम तेलावरती मॅरिनेट करून घेतलेलं सर्व चिकन यामध्ये घालायचं. तेल तुम्ही ते कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. सर्व मॅरिनेट करून घेतलेलं चिकन यामध्ये घातलं. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. याला तेलावरतीच 10 ते 15 मिनिटे शिजू द्यायचं. थोडं इथे तळलेला कांदा घातलेला आहे, यालासुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मध्ये मध्ये आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि 15 मिनिटे शिजू द्यायचं आहे चिकन छान असं तेल सुटेपर्यंत. तर मी ते झाकून ठेवत आहे, मध्ये मध्ये ढवळून बघणार आहे.
तर पाहू शकता चिकनला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि 15 मिनिटेसुद्धा झालेली आहेत. आता आपण एक पीस चेक करून बघूया शिजलं की नाही ते. हाताने सहज असं तुटत आहे पीस, तर छान शिजलेलं आहे चिकन आपलं. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून साईडला ठेवूयात आणि बिर्याणीला दम देण्यासाठी इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे. गॅसवरती लोखंडी तवा घेतलेला आहे. आपण तव्यावरती गंज ठेवणार आहोत त्यासाठी. आता या भांड्यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकायचं, म्हणजे खाली कोरडं राहणार नाही आणि तेल छान पसरवून घ्यायचं आहे सर्व साईडने एकसारखं असं. आता या भांड्यामध्ये सर्व शिजलेलं चिकन घालायचं आहे. तुम्ही ते लेयर्ससुद्धा देऊ शकता, पण मी सर्व पसरवून घेणार आहे चिकन एकाच ठिकाणी. यावरती फ्राय करून घेतलेला कांदा घालायचा आहे अर्धा, कोथिंबीर घालायचं आहे भरपूर. यावरती सर्व भात सोडायचा आहे थोडा थोडा करून, एकदम दाबून घ्यायचं नाही तर हलक्या हाताने सोडायचा आहे वरून भात. तर सर्व भात मी इथे पसरवून घेतलेला आहे. यावरती आता कांदा पसरवून घ्यायचा आहे. उरलेला सर्व कांदा मी इथे घालते. भरपूर असा कोथिंबीर घालायचा आहे वरून. आता यावरती 2 ते 3 चमचे तूप घेतलेला आहे, तो सुद्धा पसरवून घ्यायचा. तुपामुळे खूप छान फ्लेवर येतो. 2 ते 3 चमचे गुलाबजल घातलेला आहे. तुम्ही केवडा इसेन्ससुद्धा वापरू शकता. 1 चमचा भरून गरम मसाला सोडायचा आहे वरून, त्याने खूप छान फ्लेवर येतो. आता आपण भात शिजवलेला जो पाणी होता तो इथे 2 चमचे मी घालणार आहे, सर्व साईडनी पसरवून घेणार आहे. हा पाणी इथे टाकल्यामुळे बिर्याणी खाली लागत नाही, बिर्याणी छान ज्युसी होते, एकदम अशी ड्राय होत नाही आणि एकदम मोकळीसर होते. तर इथे थोडं कलरसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. यावरती टाईट असं झाकण लावून तव्यावरती ठेवायचं आहे. मी इथे लोखंडी तवा घेतलेला होता, अगोदरच गरम करून घेतलं. यावरती थोडं खलबत्ता टाकून घ्यायचं, वरून मांडायचं आहे आणि 20 मिनिटे याला दम द्यायचा आहे. 20 मिनिटापर्यंत असंच राहू द्यायचं. तर 20 मिनिटांनी चेक करूयात. छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे. मी नंतर थोडं कलर इथे टाकलेला होता, फूड कलर येलो. तर पाहू शकता मस्त अशी मोकळीसर बिर्याणी तयार झाली, ज्युसी झालेली आहे, एकदम ड्रायसुद्धा झालेली नाही, खायला एकदम टेस्टी आणि भारी झालेली आहे. तुम्ही गरमागरम किंवा थंडी खाल्ली तरीही चालेल. आता आपण सर्व करूयात.
दिसायला जेवढी भारी आहे खायला तेवढीच टेस्टी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.